चला आज बनवूया आपण कोथिंबीरीची खुसखुशीत अशी कुरकुरीत वडी. तर एकदम मस्त अशी कुरकुरीत आपण कोथिंबीरीची वडी बनवली बघा. आणि पदर पण याला भरपूर सुटले, ते गरम आहे खूप, तर पण बघा एकदम क्रिस्पी अशी झाली. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया झटपट अशी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपण एक जोडी इथे कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर एकदम बारीक बारीक अशी कट करून घेतली. आणि ही गावरान कोथिंबीर भेटली मला. आत्ता कोथिंबीर ना खूप स्वस्त भेटते, तर आपण अशा कोथिंबीरीच्या वड्या बनवून खाऊ शकतो. तर एक चम्मच याच्यात मी ओवा घातलाय. त्यानंतर आपण याच्यात एक चम्मच हळद टाकूया, एक चम्मच एवढं मीठ टाकले. आता येथे ना याला मिठामुळे काय होतं, इकडे बघा हिरवी मिरची, जिरे आणि लसूण ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. ते मीठ टाकल्यामुळे ना याला पाणी सुटतं आणि जास्त पाणी टाकायची आपल्याला गरज नाही लागत. आता आपण मिश्रणमध्ये थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि याच्यात जास्त काही मसाले टाकायचे नाही, कारण कोथिंबीरीची वडी एकदम साधी सिंपल अशीच छान लागते. थोडंसं मिक्स करू म्हणजे याला पाणी सुटेल. त्यानंतर आपण इथे एक चम्मच एवढे सफेद तीळ टाकले. तिळामुळे ना एक थोडासा क्रंचीपणा येतो आणि टेस्ट पण छान लागते. आता इकडे बघा आपण एक कप एवढं बेसन घेतले. तर बेसन आपण पहिलं अर्ध टाकू, पूर्ण टाकायचं आपल्याला, पण पहिलं अर्ध टाकूया आणि मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण बाकीचं उरलेलं अर्ध टाकूया. उरलेलं पण आपण पूर्ण बेसन पीठ टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पण बेसन पीठ टाकायचं नाही, नाहीतर मग ते बेसन बेसनच लागतं पूर्ण आणि कोथिंबीर वडी खाल्ल्यासारखं वाटत नाही. आता इकडे बघा आपण थोडं थोडं पाणी टाकून ना याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आपल्याला, फक्त इथे अर्धा ग्लास पण नाही लागलं, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी लागलं पाणी. हे बघा कोथिंबीर लांबचंच पाणी असतं, त्यामुळे जास्त इथे पाणी लागत नाही. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया मिश्रणाला. तुम्हाला जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही इथे चेक करू शकता, त्यानंतर मग इथे तुम्ही टाकू शकता मीठ कमी जास्त असेल तर.
एक बघा, मिश्रण आपलं तयार झालं आहे व्यवस्थित असं. तर इकडे आपण एक चाळणी घेतली, चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊया. पूर्ण मिश्रणाचं चाळणीत काढायचं आपल्याला. ते भरपूर जास्त असं नाही आहे, थोडंच आहे ना, तर आपण एका साईडलाच करू याला, कारण थोडंसं जास्त असलं ना तर पूर्ण चाळणीत आपण फैलवलं असतं. असं पूर्ण फैलवलं तर पातळ, खूपच पातळ पातळ वड्या होत्या. तर आपण असं एका साईडला करूया. अशा पद्धतीने थोडंसं हाताला तेल लावलं ना तर चिटकणार नाही आणि व्यवस्थित सेट होईल. हे बघा, व्यवस्थित असं केलं आपण. आता याच्यावर आपण थोडेसे ना सफेद तीळ टाकूया, म्हणजे दिसायला छान दिसेल म्हणून टाकायचे तर. आणि तीळ तेलात निघू नये म्हणून याला आपण थोडंसं हलक्या हाताने प्रेस दाबूया. जास्त जोर लावून नाही दाबायचं, हलक्या हाताने, म्हणजे हे फक्त याला चिटकतील मिश्रणाला. हे बघा, अशा पद्धतीने. चला आता स्टीम करायला ठेवूया. तर इकडे आपण टोपात पाणी गरम करून घेतले आणि पाणी गरम झाले की हे चाळणी याच्यावर मांडायची आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची याची. 10 मिनिटं झालेत बघा. हे पहा, व्यवस्थित अशी आपली आळूवडी तयार झाली. गॅस बंद करूया आणि पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. आळूवडी बघा आपली पूर्णपणे थंड झाली. आता आपण ना एकदम व्यवस्थित थंड झाल्यानंतर याला तुम्हाला हवं त्या मोठ्या छोट्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर आपण बारीक बारीक अशा आळूवड्या कट करून घेऊया. अशा पद्धतीने बघा किती मस्त अशा आपल्या कोथिंबीरीच्या वड्या, आळूच्या वड्या बोलले मी. ते बघा, तुम्हाला हवं त्या हिशोबात तुम्ही कट करू शकता. हे बघा, एकदम छान बारीक बारीकच अशा मस्त दिसतात. तर चला आता आपण पटापट अशा कापून घेऊया. सहज निघतात, अजिबात चिटकत पण नाही तर खाली. बारीक बारीक अशा आपल्या कोथिंबीरीच्या वड्या बघा पूर्णपणे छान अशा झाल्या. तर आपण इकडे तेल गरम करून घेतले. तेल गरम केल्यानंतर एक एक असे सोडायचे आपल्याला, जेवढे बसते ना तेवढे आपण टाकूया.
आणि गॅसची फ्लेम एकदम फास्ट नाही ठेवायची, कारण ना मग आतमधून कच्च्या राहतील, त्यामुळं गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे. आणि जेवढं बसते तेवढ्या आहे बघा कोथिंबीरीच्या वड्या आपण टाकून घेतल्या तर. आणि 2-3 मिनटं ना याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, त्यानंतर पलटी करायचं आलटून पलटून. जास्त सारखं सारखं पलटायचं नाही, त्याने ना तेलकट होतात. कुठलाही तळणीचा पदार्थ ना बार बार पलटी करायचा नाही. अशा पद्धतीने आपण याला एकदा पलटून घेऊया. दोन्ही साईडने 2-3-4 मिनटं असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फ्राय होतात आणि कच्चापणा अजिबात राहत नाही. मस्त असा कलर पण येतो लो टू मिडियम गॅसवर, फास्ट गॅसवर अजिबात नाही तळायच्या. हे बघा मला 4 ते 5 मिनटं लागलेत पूर्ण, तर मी गॅस स्लोवरच तळवले आता, लो म्हणजे मिडियम गॅसवर. आणि एकदम क्रिस्पी अशा आपल्या कोथिंबीरीच्या वड्या तयार झाल्यात बघा. आता आपण ना काढून घेऊया. हे बघा दिसायला कलर पण खूप छान आलाय. हे पहा असं 1 मिनटं साईडला पकडू, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जाईल. आणि पदर बघा किती सुटले तर मस्त असं आणि क्रिस्पी झालेलं एकदम छान अशा लागत होत्या खरपूस. मी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवल्या, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर ह्याच पद्धतीने बनवा, एकदम छान होतात. आणि तुम्ही ना याला 8 ते 10 दिवस स्टोअर करून पण ठेवू शकता. ते बघा कोथिंबीरीच्या वड्या आपल्या तयार झाल्या आता. खूप गरम आहेत, आता मी गरम गरमच तुम्हाला दाखवते. आणि वरून बघा किती क्रिस्पी झाल्या आता. हे बघा वाफा निघत्या त्याच्यातून. तर तयार झाल्या आपल्या कोथिंबीरीच्या एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा कोथिंबीरीच्या वड्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.